इथं येण्यासाठी महाराजांची परवानगी लागते आणि परवानगीशिवाय कोणी येऊ शकत नाही. आणि आपण जे काय आता वेगवेगळ्या सेवा रुजू करतात, कालच आपण गणेशयाग आणि मनोयाग या ठिकाणी केलेला आहे. आज आपण स्वामी याग केलेला आहे. तर उद्या आपल्याला या मार्गामध्ये चंडीयाग करायचा आहे. तर सर्व महिला भगिनींना विनंती आहे की उद्या येताना हिरवी साडी आणि दोन्ही हातामध्ये काचेच्या बांगड्या, कपाळाला हळदी कुंकू लावून यायचंय. येताना आपला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ घेऊन यायचा आहे. उद्या लगेच 10:30च्या आरतीनंतर आपला चंडीयाग या केंद्रामध्ये स्थापन होईल. तर हे जे वेगवेगळ्या सेवा मार्गातून गुरुमाऊली आपल्याकडून हे करून घेत असतात आणि आपण आपले जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या सोडवत असतात. आपल्याला माहिती की या मार्गामध्ये 20% अध्यात्म आहे आणि 80% राष्ट्रभक्ती आणि समाजसेवा आहे. तर अशा राष्ट्रभक्तीच्या राष्ट्रकार्यामध्ये आपल्याला आता सहभागी व्हायचं आहे. त्या 7 तारखेला आपल्याकडं म्हणजे लोकसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीसाठी आपल्या परिसरातील आपल्यातलेच एक सेवेकरी, सेवेकरी या अर्थाने म्हणून की त्यांनी आपल्या केंद्रासाठी भरपूर अशी मदत केलेली आहे. आणि हे जे काय आपल्या दरबाराचं काम निर्माण झालेलं आहे ते आपले खासदार ओमदादा यांच्या सहकार्यातून हे दरबार उभा राहिलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर अशा या ओमदादांची येत्या 7 तारखेला आपल्याला पुन्हा एकदा त्यांना निवडून द्यायचं आहे आणि त्यांचं प्रचाराचं कार्य करणाऱ्या माझ्या भगिनी शुभांगीताई पाटील, कैलासदादांच्या पत्नी, या ठिकाणी आजच्या आरतीसाठी यजमान म्हणून आलेले आहेत. आपल्याला माहिती की या मार्गात येण्यासाठी गेटच्या आत येत असताना मुंगीलाही परवानगी लागते आणि या मार्गामध्ये येऊन कुणीही या ठिकाणी पोहोचू शकत नाही. आणि आज वहिनींना आरती मिळालेली आहे. तर शुभांगीताईंना या ठिकाणी मी सांगू इच्छिते की काही आम्ही पण सेवेकरी आहोत. आम्ही ओमदादांच्या मशाल या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना विजय करणार आहोत आणि दिल्लीला पुन्हा एकदा त्यांना पाठवणार आहोत, असं मी तुम्हाला आमच्या केंद्राच्या वतीने या ठिकाणी शब्द देते आणि शुभांगीताईंना या ठिकाणी बोलण्याची मी विनंती करते. श्री स्वामी समर्थ.